जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना सप्रेम नमस्कार. गेले 9 जुलै 2025 रोजी ज्या पद्धतीनं आपण गिरणी कामगार म्हणून संघटित झालो, एक संघटितपणाचं प्रदर्शन केलं आणि त्या माध्यमातून सरकारला कुठेतरी नक्कीच आपण झुकायला लावलं. गेली 4-5 वर्षाचा जरी विचार केला तरी ज्या पद्धतीनं सरकार गिरणी कामगारांच्या प्रश्नावर एकतर्फी एक कलमी कार्यक्रम राबवत होतं, नक्कीच ते कुठेतरी आपण त्याला थांबवलं आणि आपल्यापर्यंत येण्यास भाग पाडलं. नक्कीच हा आपला एक मोठा विजय होता. त्या आंदोलनातून काय मिळालं किंवा काय याच्यावर आपण नक्कीच बोललेलो. परंतु मुंबईचा अधिकार गिरणी कामगारांना मिळावा, मुंबईत घर गिरणी कामगारांना मिळावं नक्कीच, आणि ते मिळण्यासाठीची प्रक्रिया कुठेतरी आता सुरू झालेली आहे. ह्याच प्रश्नाबरोबर एक प्रश्न गिरणी कामगारांचा होता की जो वंचित गिरणी कामगार, जे गिरणी कामगार आजपर्यंत काही कारणास्तव mhadaकडे किंवा महाराष्ट्र शासनाकडे सदनिकेसाठी अर्ज करू शकले नाहीत असे कामगार, आणि त्यांचाही प्रश्न नक्कीच आपण या 14 संघटनेच्या माध्यमातून, संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून मार्गी लावण्याचा किंवा पुढे नेण्याचा प्रयत्न केला. संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून आपण गेली 1.5 वर्ष प्रामुख्याने या प्रश्नावर काम करतोय की सर्व गिरणी कामगारांना, जो गिरणी कामगार आहे त्याला त्याचा अधिकार मिळाला पाहिजे, एकही गिरणी कामगार आपल्या हक्कापासून वंचित राहू नये, यासाठी संयुक्त मराठी मुंबई चळवळ नेहमीच प्रयत्न करते. 24 फेब्रुवारी 2024ला कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ज्यावेळी आपण आंदोलन केलं, 7 दिवसाचं उपोषण केलं होतं आणि त्या माध्यमातूनही आपण हा प्रश्न प्रामुख्यानं तिथं मांडला होता आणि तिथपासून त्या विषयाला आपण जो गती देण्याचा एक प्रयत्न केला, नक्कीच तो प्रयत्न आज मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचला आहे. मंत्रालयात उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत माननीय आमदार प्रसाद लाड साहेबांनी तो प्रामुख्यानं मांडला आणि त्यालाही गती देण्याचं आता काम चालू आहे. किंवा 1 महिन्याची संधी द्यावी असे आदेश किंवा अशा सूचना नक्कीच त्या बैठकीत करण्यात आल्या. परंतु आता हे होत असताना कुठेतरी वंचित गिरणी कामगार आहेत त्यांचे वारंवार फोन असतात की कधी संधी मिळणार, कधी होणार. लक्षात घ्या, संघर्ष आहे, सरकार बोललं म्हणून आपल्याला लगेच देईल अशी कोणतीही गोष्ट कधी घडत नाही. नक्कीच त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, परंतु मिळणार एवढं मात्र नक्की मी आश्वासन देतो तुम्हा सगळ्यांना की वंचित गिरणी कामगार आहेत त्यांचे अर्ज भरून घेतले जातील. फक्त आता ते किती लवकर घेतले जातील हे आपल्याही पाठपुरावर आहे, आपल्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. परंतु हे सगळं होत असताना वंचित गिरणी कामगारांची आता कुठेतरी एक फसवणूक होण्याची, कारण समाजात काही असे लोक आहेत की जे अशा गोष्टींसाठी किंवा अशा गोष्टींवर डोळा ठेवून असतात. असं काय घडलं की ते त्यांचं डोकं चालवून त्या समाज घटकाला कसं तरी फसवून त्याच्याकडून आपला आर्थिक फायदा कसा करून घेता येईल ह्या प्रयत्नात असतात. आणि तोच प्रकार आता वंचित गिरणी कामगारांच्या बाबतीत होण्याची खूप शक्यता आहे की तुमचे फॉर्म भरून घेतो, फॉर्म चालू झालेले आहेत, आम्ही फॉर्म भरून देतो, अशा पद्धतीनं काहीतरी एक षडयंत्र रचून वंचित गिरणी कामगारांची आर्थिक फसवणूक केली जाऊ शकते. आणि त्यामुळे माझ्या तमाम वंचित गिरणी कामगारांना एक विनंती आहे की कोणत्याही प्रकारे ज्यावेळी अर्ज भरण्याची सुरुवात होईल नक्कीच तशा सूचना महाराष्ट्र शासनाकडून आल्या की आपण सर्वांना देऊ, परंतु असे कोणत्याही आर्थिक व्यवहार वंचित म्हणून फॉर्म भरून घेण्यासाठी, अर्ज भरून देण्यासाठी जर आपल्याकडे होत असतील तर नक्कीच हे चुकीचे आहे आणि ते तुम्ही कोणाबरोबरही कोणालाही एक रुपया देण्याची गरज नाही. त्यामुळे या असल्या आमिषांना कोणीही बळी पडू नका. आणि जर वंचित गिरणी कामगारांचे अर्ज भरण्यासाठी किंवा पुढच्या प्रक्रियेसाठी काय करण्यासाठी जर कोणी आपल्याकडे आर्थिक मदतीची म्हणा किंवा आर्थिक मागणी करत असेल तर नक्कीच संयुक्त मराठीशी आपण संपर्क साधू शकता आणि साधाच, कारण अशा लोकांना आपल्याला आता जाग्यावरच थांबवावं लागेल. अन्यथा ज्या पद्धतीनं आता OTPच्या माध्यमातून गिरणी कामगारांची, पात्र गिरणी कामगारांची फसवणूक चालू आहे, नक्कीच त्याच्यावरही आपलं काम चालू आहे. म्हणजे असे प्रकार होऊ नयेत, नंतर त्याच गोष्टी आपल्याला ठीक करण्यासाठी मग वेळ द्यावा लागतो आणि जे मुख्य उद्दिष्ट असतं त्याच्यापासून आपल्याला मग लांब जावं लागतं. आणि त्यामुळे माझ्या पुन्हा एकदा मी विनंती करेन की जे वंचित गिरणी कामगार आहेत त्यांनी कोणालाही कोणत्याही प्रकारचे पैसे देणं किंवा अन्य कोणताही व्यवहार त्यांच्याशी करून अर्ज तुमचा भरून घेतला जाईल ही गोष्ट शक्य नाही. ज्यावेळी महाराष्ट्र शासनाकडून तसे आदेश येतील तसं आपण तुम्हाला कळू आणि त्यावेळी ते भरून घेतील आणि ते निशुल्क असतील किंवा सरकारची किंवा 50-100 रुपये जे काय अर्जाची किंमत असेल तेवढी मात्र तुम्हाला तेही सरकार किंवा mhadaला द्यावे लागतील. अशी कोणालाही खाजगीमध्ये कोणतेही पैसे देऊन अर्ज भरून घेतले जातील असं जर कोण सांगत असेल किंवा अन्य कोणताही किंवा हा प्रश्न पुढे घेऊन जायचा आहे, त्याच्यावर काम करण्यासाठी तो पैसे लागतील हे लागतील असं जर कोण काय सांगत असेल तर नक्कीच वंचित गिरणी कामगारांनी याच्यापासून सावध राहा. कोणालाही एक रुपया देण्याची गरज नाही. अशा पद्धतीचं तुम्हाला आमिष दाखवण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळीशी तुम्ही संपर्क साधा. आपण अशा गोष्टी जास्तीत जास्त आहे तिथेच थांबवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे येणाऱ्या काळात वंचित गिरणी कामगारांनी या माध्यमातून विनंती करेन की आपल्याला जर खरोखर आपला प्रश्न मार्गी लावायचा असेल तर आपली संघटित ताकद आपल्याला दाखवावी लागेल. आणि त्यामुळे हा प्रश्न खरं तर वंचित गिरणी कामगारांचा प्रश्न ज्यावेळी पुढे येतो, गेल्याही व्हिडिओत मी सांगितलं होतं की नक्कीच ह्याच्यावर आपण एक मांडणी करू की वंचित गिरणी कामगारांचा प्रश्न इथपर्यंत पोहोचला कसा. त्याच्यामागे खूप कारणं आहेत, कारण काही लोक फक्त बैठकीपुरतं संख्या वाढावी म्हणून वंचितांचा मुद्दा घेतला जात होता, काही ना काही अन्य अडचणी होती किंवा काही लोक अन्य आपला काय फायदा करून घेता येईल का यासाठी तो प्रश्न मांडत होते. परंतु संयुक्त मराठी मुंबई चळवळीने वेळोवेळी हा विषय ठामपणे मांडलेला आहे. ज्या ज्या व्यासपीठावर संधी मिळाली, जिथे जिथे संधी मिळाली तिथे तिथे वंचितचा मुद्दा मांडण्याचं काम संयुक्त मराठी मुंबई चळवळीने केलेलं आहे. आताही ज्यावेळी आमचा 14 संघटनांचा आपण एकत्रित आलो संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून, त्याहीमध्येही जर प्रकर्षाने हा विषय कोणी मांडला असेल तर नक्कीच तो संयुक्त मराठी मुंबई चळवळीने मांडला आहे. तो अजेंड्यावर येण्यासाठी जर कोणी काम केलं असेल तर संयुक्त मराठी मुंबई चळवळीने केलंय.
संयुक्त मराठी मुंबई चळवळीचे अध्यक्ष विवेकानंद बेलुसे यांनी निवेदनात 8-8 वेळा बदल करून घेतले की वंचितचा मुद्दा अशाच पद्धतीनं स्पष्ट उल्लेखित झाला पाहिजे. 9 तारखेला आंदोलन असताना 8 तारखेलाही 4:30 वाजता संध्याकाळी त्या मुद्द्यामध्ये आपण बदल करून घेतले. म्हणजे अशा पद्धतीनं त्याच्यात काम केलेलं आहे. नक्कीच तिथून पुढचा जो प्रवास होता तो 14 संघटनांनी एकत्रित येऊन एकत्रित केले, त्यामुळे ते जे पुढचं यश आहे, आज वंचित लोकांना जर अर्ज भरून घेण्यात येत असतील तर नक्कीच तो संघटित सर्वांचे एकत्रित यश आहे, त्याच्याबद्दल काही हरकत नाही. परंतु अशी जर फसवणूक होणार असेल तर नक्कीच आपण सर्वांनी सावध राहा, अशी आपली फसवणूक होणार नाही याची नक्कीच सर्वांनी काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.